नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
घाम गाळल्याशिवाय अन्न तयार होत नाही आणि ते अन्न तयार झाल्याशिवाय रक्त तयार होत नाही. म्हणून रोजगार सेवकाचं नातं अगदी घामासोबत जोडलेलं आहे, अर्थातच रक्तासोबत जोडलेलं आहे. गावखेड्यात काम करणारा आमचा रोजगार सेवक असेल, आमचा ग्रामपंचायतचा कर्मचारी असेल, अंगणवाडी सेविका असणार, मदतनीस असेल, गटप्रवर्तिका असेल, आशा वर्कर असणार, आमचे होमगार्ड असेल, अशा 15 ते 20 संगणक परिचालक आहे, हे सगळे शेवटच्या टप्प्यात काम करणारे लोक आहेत. आणि मी विधानसभेमध्ये मुद्दामून ते मांडलं का आपण जो काही पैसा देतो, केंद्र जरी निधी देत असेल पण तो निधी प्रत्यक्षात देण्याचं काम जर कोणी करत असेल तर हा गावात काम करणारा हा शेवटचा घटक म्हणजे रोजगार सेवक आहे, आमचा ग्रामपंचायत कर्मचारी. आज आपण पाहतो का लाडकी बहीण आली, पण अर्ज मात्र त्या आशा वर्करांना अंगणवाडी सेविकेला भरावा लागला. अशा सगळ्या अवस्थेमध्ये जो प्रत्यक्ष काम करतं, या देशामध्ये ही जाणीवपूर्वक व्यवस्था निर्माण केली का एखाद्याला श्रीमंत व्हायचं असलं तर काही लोकांना लुटावं लागतं, काही लोक गरीब ठेवावं लागतं. आणि मग आमच्या या सगळ्या व्यवस्थेमध्ये कलेक्टर असेल, सचिव असेल किंवा आमदार असेल, एका कलेक्टरचा महिन्याचा खर्च 7 लाख रुपये आहे. पगार सोडून बाकीचा जो खर्च कलेक्टरच्या मागं होतं आणि कलेक्टर त्याच्या सरकार त्या कलेक्टरवर खर्च करतं, त्याचा महिन्याचा खर्च 7 लाख आहे. एक कलेक्टर जर 7 लाख एका कलेक्टरवर खर्च होत असेल तर मग खाली जो काम करणाऱ्यावर आहे किमान 1 लाख तर खर्च करावा लागेल का नाही? वरतून जर पाणी ताकदीनं आलं उगम स्थानावरून तर खाली डबकं तर भरलं पाहिजे. खाली आम्ही पाहतोय का आम्हाला प्यायले पाणी सापडत नसन तर मग कलेक्टरच्या घरी टँक आहे कुठं? कशी ज्याच्या टँकमध्ये म्हैस गीस गाडी धुण्याची व्यवस्था असेल तर आम्ही ते टँक फोडल्याशिवाय राहणार नाही. ही व्यवस्था सरकार निर्माण करत असेल तर आम्ही सभागृहात तेच मांडलं का या देशामध्ये जात, धर्म, पंथ हा वाद नाही आहे, या देशामध्ये आर्थिक वाद आहे. आणि तो आर्थिक वाद असा आहे का रोजगार सेवकाला किमान 5,000 रुपये भेटू नये आणि तिथे काम करणाऱ्या तलाठ्याला आम्ही पाहतोय तिथच्या तिथंच 60-70 हजाराची व्यवस्था होत असेल तर मग ही विषमतावाद आहे, हा आर्थिक विषमता आहे. जो अधिक काम करन तो उपाशी मरन आणि जो कमी काम करन आणि बेमानीनं जगन तो जास्त तुपाशी जगन. ह्या व्यवस्था मुद्दामून तुमच्या दूर ठेवण्याचं काम सरकारनं आतापर्यंत केलं, सगळ्याच पक्षानं केलं, सगळेच पक्ष दोषी आहेत. 75च्या या सरकारमध्ये स्वातंत्र्यामध्ये 75 वर्ष होऊन गेले. इथे काम करणाऱ्या मजुराला किती पैसे भेटतं? मी तर तुमच्या अगोदर आम्ही पहिली भाषा जर का आम्ही बोलन तर जो प्रत्यक्षात त्या शेतीवर किंवा मजूर रोजगार हमीवर काम करत असेल त्याला सगळ्यात जास्त पगार असला पाहिजे, नंतर बाकीचे असले पाहिजे, कारण त्याच्या मेहनतीवर जगणारी पूर्ण चेन लागलेली आहे. मग त्या मेळघाटच्या मजुराच्या वाट्यावर काय आलं याचं संशोधन जर केलं व्यवस्थित तर आखरी भोपळा उडतोय. म्हणजे आमदार, खासदार, कलेक्टरचे पगार 5 तारखेच्या आत होते आणि ज्याचा आवाज नाही, संख्येनं जास्त आहे, त्याचा पगारच होत नाही. म्हणजे मग आम्ही कोण आहे ठरलं पाहिजे. आम्ही बांगड्या घालणारे मर्द आहो का मर्दातले बांगड्या घालणारे आहो? कारण तुम्हाला व्यवस्थित विभाजन करून ठेवलं. एका संघटनाच्या 10 संघटना झाल्या, 10 संघटनेतले 10 लोक तयार झाले, एक मूठ एकत्र होऊन द्यायची अशी व्यवस्था निर्माण केली. आणि इतकंच थांबलं नाही तर मग हिंदू रोजगार सेवक अलग झाला, मुस्लिम रोजगार सेवक अलग भांडायला लावला, तिकडे बौद्ध रोजगार सेवक अलग, त्याच्यात जाती तेली, माळी, कुंभी, धनगर, भोई, घीव अशा जाती तुमच्या डोक्यात टाकून दिल्या. त्याच्यानं शेवटच्या टप्प्यात तुम्ही झेंड्यावर येता. शेवटच्या टप्प्यात कायच्यावर येतो आपण? झेंड्यावर येतो. म्हणजे आता किती काही जरी बोलत असाल का बच्चू कडू बरं आले का, त्याने एकट्यानं बोलला पण आली निवडणूक तर, आणि मामाच उभा असला तर शेवटचा टप्पा मामाचा, बच्चू कडू गेला कामातून. हा शेवटचा टप्पा तुमच्यासाठी घातक आहे, माझ्यासाठी घातक नाही आहे. हम तो छाट डालेंगे साले. हा तुमच्या सामान्य लोकांसाठी हा टप्पा बेकार केला नाही मामा असं तर धर्म येईल, धर्म नसेल तर जात आणू, आणि जात आणलं नाही तर झेंड्याचा रंग आणू, आणि मग झेंड्याचा रंग संपला तर मग चिकन मटन खाऊ घालू. हा टप्पा तुमच्यासमोर व्यवस्थित ठेवला जातो सामान्य लोकांच्या समोर. त्याच्यानं झाली काय का हक्काची लढाई थांबून गेली.
जी आमच्या खून पसिन्याची लढाई होती ती थांबली आणि झेंड्याची लढाई रंग द्यायला लागली. झेंड्यावर लोक नाचायला लागले, मतं मारायला लागले आणि खरा कष्टकरी शेतकऱ्यापासून मजुरापर्यंत तर हा शेवटच्या टप्प्यात काम करणारा कर्मचाऱ्याच्या हाती मरण आलं. म्हणजे ज्या प्राध्यापकाला 2.5 लाख रुपये महिना भेटते त्या प्राध्यापक जर मधात मेला तर त्याच्या पोट्ट्याला नोकरी लावायची अवस्था आहे. रोजगार उभा आडवा कापला तरी नोकरी लागत नाही. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, याच्यात टाळ्या वाजवासारखं काही नाही आहे. ही वाईट अवस्था आहे आणि या वाईट अवस्थेच्या विरोधात आम्हाला लढणं जमलं नाही म्हणून प्रॉब्लेम झाला. मी सांगतोय, मी जेवढं भाषण रोजगार सेवक, होमगार्ड किंवा या